आपल्या युपीएससी मध्ये किंवा कुठल्या एक्झाम मध्ये एक प्रश्न विचारला जातो बुद्ध धर्मावर. हा बुद्ध धर्माचा प्रश्न विचारला जातो, त्याच्यातले हा एक भाग झाला. जवळपास तीन चार लेसन लागतात शिकवायसाठी, चार लेसन तरी लागतील. त्यातला पहिला जो भाग आहे तो मेन मेन भाग आहे, तो आता आपण पहिल्या लेसन मध्ये चालू करत आहोत युपीएससी साठी खास. हा जो बुद्ध धर्म आहे याच्यामध्ये म्हणजे सुरुवातीला तर एकच भाग होता, म्हणजे जेव्हा बुद्धाने हा बुद्ध धर्म निर्माण निर्मिती केली तो एक असं दोन तीन भाग होते, त्यांनी एकच चालू केलं सुरुवातीला. तो म्हणजे त्या काळात ते कुठलंही नाव नव्हतं, फक्त गौतम बुद्ध होते आणि त्यांनी बुद्ध धर्माची स्थापना केली. त्यांना जे नॉलेज प्राप्त झालं त्यांनी लोकांना दिलं. हा जो एक भाग होता तेवढाच भाग होता. पण नंतर त्याचे तीन भाग झाले. बुद्धांनी काय केलं, एक तपश्चर्या केली आणि त्यांना असं वाटलं की जगामध्ये खूप दुःख आहे आणि या दुःख निवारणासाठी काहीतरी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी खूप सारे प्रयत्न केले, जितकं पाहिजे तितके, म्हणजे सात वर्षाची तपश्चर्या केली आणि सात वर्ष झाल्यावर त्यांना कळलं की हे दुःख तर आहेच, जगात दुःखाशिवाय काही मार्गच नाही. असं आपण म्हणू शकत नाही की दुःख नाही पाहिजे, हे तुम्हाला निसर्गाने दिलेलंच आहे. म्हणजे प्रत्येक मानवाला, प्रत्येक ॲनिमलला, या पृथ्वीवर जो जो व्यक्ती आहे त्या प्रत्येकाला दुःख आहेच आहे. सुख नावाची गोष्ट नाही आहे, पण दुःख आहे. मग जर निसर्गाने दुःख दिलं आहे तर त्याच्यावर काहीतरी त्यांनी उपाय दिला असेल ना. मग त्यांनी तपश्चर्या केली खूप सारी. सात वर्षाच्या तपश्चर्याने त्यांना जे बुद्धत्व प्राप्त झालं, म्हणजे बुद्धी प्राप्त झाली, त्यांनी संशोधन केलं की नाही याच्यावर मार्ग आहे, तो म्हणजे अष्टांगिक मार्ग. आठ मार्ग आहेत, नाव दिलं अष्टांगिक मार्ग, पण त्यांनी आठ मार्ग शोधून काढले. हे जे दुःख आहे निसर्गाने दिलेलं, तर निसर्गाने त्याच्यावर मात करण्याची ताकद दिली आहे. हे जे आठ मार्ग आहेत अष्टांगिक मार्ग असं त्यांनी नंतर त्यांनी नाव दिलं आणि त्यांचा प्रचार केला. तोपर्यंत कुठलेही भाग नव्हते, दोन तीन भाग नव्हते, फक्त बुद्ध धर्माची एकच शाखा होती, त्याला काही नाव नव्हतं, बुद्ध होती बुद्धच. आठ मार्ग आहेत. मग त्यांनी लोकांना समजून सांगितलं की असं असं तुम्ही यूज करा, कुठलाही देव मानायचं नाही, म्हणजे मी पण देव नाही, म्हणजे बुद्धाने स्वतःला काय म्हणजे देवाचं स्थानच नाही, माझी पण पूजा करायची नाही, तुम्ही तुम्ही काय करत स्वतःचा उद्धार करायचा आहे, त्यासाठी दुःख आहे, दुःखावर मात करायसाठी हा अष्टांगिक मार्ग तुम्ही वापरा, तुमचं दुःख पूर्णपणे चाललं जाईल, जगातलं कुठलंही दुःख असू द्या. मग त्यांनी दुःखाचे प्रकार सांगितले. खूप खूप सारे दुःख असते ना, कोणाला मानसिक दुःख, कोणाला शारीरिक दुःख पासून तर कोणाला एखादी गोष्ट पाहिजे असेल, पाहिजे असेल म्हणजे एकदम राजापणाचा आहे, त्या काळात राजा म्हणत होते, कोणाला राजावर कोणीतरी आक्रमण करणार होते, म्हणजे दुःख सगळं ना, भीती, म्हणजे भीतीपासून एज्युकेशन पर्यंत जे जे तुम्हाला पाहिजे आहे त्या सगळ्या गोष्टी आठ मार्गाने येऊ शकतात असं त्या काळात बुद्धाने समजून सांगितलं.
पण आता हे आठ मार्गाने काय होऊ शकते याच्यावर आम्ही संशोधन आता केलं, म्हणजे तीन भाग पडले त्यापैकी तीन पैकी आठ मार्गात संशोधन मी पण केलं, तर मला जाणवलं की काही करू शकतो आपण. मग आता जे मी काय करणार आहे, म्हणजे इकडे मी घरी काय शिकवणार आहे, मला मार्ग मला काय प्रॉब्लेम पडला की आता आमचा मुलगा त्याचं शिक्षण पूर्ण संपलं तर त्याला नोकरी पाहिजे, म्हणून त्याला युपीएससी युपीएससीची तयारी केली पाहिजे बा. मग त्याला शिकवणार कोण? पाठवलं तिकडे एक दीड लाख रुपये फी लागतो, माझ्याकडे पैसे नाही, आला प्रॉब्लेम माझ्याकडे, तर मी हा क्लास मीच शिकवतो. म्हणजे या क्षणापासून आजपासून आपला क्लास चालू होता युपीएससीचा, आणि तुम्ही पूर्ण युपीएससीचा अभ्यासक्रम हे अष्टांगिक मार्गाचा वापर करून करणार आहे. पण हा अष्टांगिक मार्ग बुद्ध धर्माचा हा युपीएससी मध्ये असतोच, म्हणून तुम्हाला तो शिकवायचा आहे त्यातला एक भाग बा. याच्या पुन्हा उद्या लेसन परवा येईल असं येत जाणार आहे ना. आता हे पहिलं लेसन आहे. आता बघा बुद्ध धर्माची जी स्थापना झाली त्याच्यानंतर पहिला हा हा हिनयान आला, म्हणजे म्हणजे बुद्ध धर्माची स्थापना करून जे काही व्हायचं ते झालं आहे, पण बुद्ध त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय झालं, लोकांना असं जाणवलं की नाही नुसतं या अष्टांगिक मार्गाने काही होणार नाही बा, म्हणजे आपण त्याच्या पुढे जाऊ असं त्यांना वाटलं. त्या लोकांना नंतर नंतर जवळपास शंभर दोनशे वर्षानंतर गौतम बुद्धाच्या नंतर मग त्यांनी काय केलं, असे दोन पहिले दोन आले, दोन स्थापना केली, म्हणजे हिनयान याला थेरवाद म्हणतात आणि एक महायान. म्हणजे हिनयानामध्ये काय होतं की अष्टांगिक मार्ग जेव्हा जेव्हा बघा इथं कोणता देव नाही, बुद्धाला फक्त स्थान द्यायचं आपण, मूर्तीपूजक नाही आहे. हिनयामध्ये मूर्तीपूजक नाही, लक्षात ठेवा, हिनयामध्ये त्याला मूर्तीपूजक नाही आता. महायानामध्ये मूर्तीपूजक आहे, मूर्तीची स्थापना करतात, देवी पूजा करतात, आणि मग जे काय आहे ते पुढचं आहे, पुढचं मी सांगतो तुम्हाला. पण या हिनयानामध्ये काय असते, फक्त तुम्हाला दुःख आहे, दुःखाचा मार्ग आहे आणि अष्टांगिक मार्गाचा वापर करा त्याला. आणि हा जो आहे हा धर्म श्रीलंका, थायलंड आणि म्यानमारमध्ये आहे, अजूनही आहे. काही लोक त्याला थेरवाद म्हणतात, अजूनही आहे. मग म्हणजे महायानामध्ये काय होतं, इथं तर बुद्धाची मूर्ती स्थापन नाही करायची. मग काय झालं त्या काळात ज्या ज्या लोकांनी काय केलं की बुद्ध विहार बांधले आहे पण बुद्धाची मूर्ती नव्हती, असंच ठेवलं, तिथे काय संकल्पना ठेवली की आहे बाईचं कोणीतरी आहे त्यांनी आम्हाला मार्ग दिला आणि आम्ही पूजा करणार. मग हे जे महायान लोक आले आणि त्याला मूर्ती स्थापन करली, ज्या ज्या ठिकाणी हिनयान लोकांचे काही म्हणजे पहाड खोदून पण काहीतरी बनवलं होतं तिथे त्यांनी मूर्ती स्थापन केली, म्हणजे मूर्तीपूजक आले. हे मूर्तीपूजक काय करायचे, मूर्ती बांधणार आणि मूर्तीची पूजा करणार. आणि मग काय ना ते मग सगळं झालं, तिथे पूजा वगैरे आली, पूजा आरती सगळं आलं, जे धर्माचं धर्माचं जे जे आहे ते सगळं आलं. आणि हा धर्म कुठे आहे? चीन, जपान आणि कोरियामध्ये आहे हा महायान नावाचा धर्म. नंतर पुन्हा काही वर्षांनी काय झालं, आता लेटेस्ट मध्ये परत तिसरा अजूनही पुष्कळ सगळे याच्यामध्ये फाटे फुटलेले आहे, हा वज्रयान नावाचा धर्म आला. हा वज्रयान नावाला म्हणजे ते शाखा आली, हे तिब्बत आणि मंगोलियामध्ये आहे. पण ह्या वज्रयानमध्ये काय आहे, तंत्रक्रिया, सगळ्या तांत्रिक क्रिया आल्या त्याच्यामध्ये. म्हणजे बा इथे इथून चालू केलं. हिनयामध्ये काही तांत्रिक क्रिया काय होती, कुठली पूजा नाही, काही नाही, फक्त तुम्ही दुःख मुक्तीचा मार्ग वापरा. महायानामध्ये काय आलं, पुढे मूर्ती आणायची, पूजा वगैरे करायचा आणि पुढच्या पेशंट भरपूर आहे. वज्रयानामध्ये काय झालं, तंत्र मंत्र आलं, म्हणजे याच्यात जप सुद्धा आहे, त्याला ओम मणिपद्य नमाना जप. ते इथले लोक काय करतात, वज्रयानातले लोक ओम मणिपद्य आहे असं नावाची जप आहे तोच म्हणत बसतात, त्याला चॅन्टिंग म्हणतात, तेच दिवसभर करत बसतात चॅन्टिंग मध्ये. पण प्रत्येकाने काय काय फायदा होतो तो वेगळे भाग झाला. तर त्या जसं या अष्टांगिक मार्गामध्ये जगातल्या साऱ्या विद्या होत्या, तिथूनच त्याने काही नाही काय करून ह्या महायानामध्ये वज्रयानामध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच विद्या म्हणजे हिप्नोटिझम झालं, रेकी झालं, माइंड पॉवर डेव्हलपमेंट झालं, योगा झाल्या, सगळ्या तऱ्हेच्या पद्धती झाल्या, सगळ्या याच्यामध्ये आल्या. आणि पुन्हा जे जप करतात काही लोक, जपचा पूर्ण पूर्ण प्रकार हा वज्रयानामध्ये चालू झालेला आहे, सगळे जप. मग आता कोणाला काय वाटलं, हा जप इथला तिथे टाकत गेलाय. पण जर हा जप करून बुद्धाने काय सांगितलं, कुठलाही जप तप करून मंत्र करून काही भेटत नाही, तुम्ही मार्ग बसून तुम्हाला काय भेटणार आहे, काहीच नाही ना, काहीतरी काहीतरी तुम्ही त्याच्यावर क्रिया करायला पाहिजे, हे बुद्धाने सांगितलं होतं. पण तरी काही लोकांनी हे सगळं आणलेलं आहे. आता आपण फक्त अभ्यास नाही करायचा आहे. आता लक्षात काय ठेवायचं, बुद्ध धर्म आहे ज्याला हीनयान, महायान, वज्रयान असे तीन प्रकार आहेत. हा जो हीनयाला थेरवादी म्हणतात आणि हा हीनयान श्रीलंका, थायलंड, म्यानमार देशामध्ये आहे, महायान चीन, जपान, कोरियामध्ये आहे, वज्रयान तिब्बत आणि मंगोलियामध्ये आहे. हिनयामध्ये बुद्धांचं स्थान आहे, पण कसं मूर्तीपूजक नाही, महायान मूर्तीपूजक आहे आणि वज्रयान काय जप तप, इथं पण मूर्तीपूजक पण जप करतात, जप तप आणि मंत्र चॅन्टिंग, त्याला चॅन्टिंग म्हणतात, हा प्रकार करतो ना. आता याच्यामध्ये पुन्हा भाग आहे पुष्कळ सारा की याच्यामध्ये धर्मग्रंथ आले. पहा, जोपर्यंत एक लक्षात ठेवायचं, जोपर्यंत गौतम बुद्ध जिवंत होते तोपर्यंत कुठल्याही धर्मग्रंथाची स्थापना केलेली नाही, कुठला धर्मग्रंथ लिहिला नाही, कारण हे छोटंसं काम होतं ना अष्टांगिक मार्ग, नंतर आलेले आहे, महायानाच्या काळात आलेले आहेत सगळे ग्रंथ. आता आपण काय करू, हा समोरचा भाग आपण पुढच्या सेशन मध्ये करू, तिथं आपण थांबूया.